आचारसंहितेमुळे चार महिन्यांच्या अवकाशानंतर झालेल्या केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यक्रमाला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद लाभला. नोकऱ्या, रस्त्यांची कामे, अडचणी, मागण्यांच्या निवेदनांसह नागरिक या ठिकाणी पोहोचले. अनेकांनी गडकरींवर अभिनंदनाचा वर्षाव. यांच्या खामला येथील जनसंपर्क दिव्यांग, ज्येष्ठ तरुणांसह विविध संस्था संघटनांच्या सदस्यांनी गर्दी केली. यावेळी मंत्री महोदयांना भेटून निवेदन देताना लोकोपयोगी साहित्य मागणी देखील करण्यात आली. यावेळी कुणी शेतीमधील तर कुणी वाहन क्षेत्रातील नाविन्यपूर्ण प्रयोग गडकरींना दाखवले. शुभम वसुले या नागपूरच्या तरुणाने आपल्या कल्पकतेतून तयार केलेले वाहनाचे मॉडेल्स मंत्री महोदयांना दाखवले. गडकरी यांनी या तरुणाचे कौतुक करून त्याला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. काहींच्या हाती मागण्यांचे निवेदन होते तर काही लोक केवळ कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आले होते. एक जुलैपासून पेंच व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प आणि उमरेड कऱ्हांडला अभयारण्याचा गाभा भागातील सफारी बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सिल्लारी, कुर्दापार, कऱ्हांडला, गोठणगाव आणि इतर सर्वाधिक मागणी असलेले सफारी गेट बंद राहील. गेट तीस सप्टेंबरपर्यंत बंद राहणार असून एक ऑक्टोबरला पर्यटकांकरिता सुरू करण्यात येईल. त्याचबरोबर बफर भागात मान्सून सफारी उपलब्ध असेल. पवनी गेट बुकिंगचा लाभ सिल्लारी, बानेरा गेट बुकिंग कोलितमारा येथून आणि सुरेवानीकरिता सुरेवानी गेटवरून बुकिंग घेता येईल. सर्व बुकिंग ऑफलाईन पद्धतीने गेट्सवर करता येईल. ते ऑफ ते ऑनलाईन उपलब्ध राहणार नाही. कोणत्याही बफर गेटवरील सफारी रस्त्याच्या परिस्थितीत अवलंबून असेल. त्याचबरोबर सिल्लारी, कोलितमारा आणि सुरेवानी कॅम्पस येथे राहण्याची सोय उपलब्ध असेल, असे पेंच व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक प्रभुनाथ शुक्ल यांनी कळवले आहे. नागपूरच्या दीक्षाभूमीतील भूमिगत पार्किंगचा मुद्दा चांगलाच तापला असून काही नागरिकांनी येथील पार्किंगच्या बांधकामाची तोडफोड केली आहे. या भूमिगत पार्किंगमध्ये स्तूपाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, असा दावा या नागरिकांनी केला आहे. दरम्यान या ठिकाणी पोलीस अधिकारी दाखल झाले असून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणावर आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. दीक्षाभूमी नागपूर येथील कुठलीही पार्किंगची मागणी नसताना ट्रस्टींनी त्याचा घाट घातला आहे. याविरोधात जनता रस्त्यावर उतरली आहे. ट्रस्टींनी लोकांच्या भावनेशी खेळू नये, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते पुढे बोलताना आमचाही या पार्किंगला विरोध असून आंदोलनकारी जनतेच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी आहे, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. नागपूर शहरातील अवैध पब आणि बारवर आठ दिवसात कारवाई करा अशी मागणी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार गटाचे प्रवक्ते प्रशांत पवार यांनी जोरदार आंदोलन केले. यावेळी त्यांनी पब बारमध्ये अवैधरित्या ड्रग्ज विकत असल्याचा आरोप देखील केला. यावेळी ते म्हणाले की जर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन राष्ट्रवादी करेल.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातर्फे विद्यार्थी काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस यांच्या मार्फत आज आम्ही इथे एक मोर्चा काढला, जो हुक्का पार्लर, पब आणि अवैध टेरेस बार यांच्या विरोधामध्ये आहे. हे ताबडतोब बंद करावं. रात्री दोन दोन वाजेपर्यंत, तीन तीन वाजेपर्यंत हे चालू राहतं. इथं अवैध हे ड्रग्ज विकल्या जातं. त्या ड्रग्सच्या विरोधामध्ये आणि दारू जे अवैध दारू विकल्या जाते त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज हे आंदोलन छेडलेलं आहे. समोरची भूमिका जर आठ दिवसामध्ये हे टे टेरेसवरचं अवैध बांधकाम जर कॉर्पोरेशननी नाही तोडलं आणि जर एक्साईज सुप्रिटेंडेंटनी जर ताबडतोब याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही आठ दिवसामध्ये याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून स्वतः बार हे जे अवैध बार आहेत याच्यावर कारवाई करण्यास भाग पाडू.
स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच कायद्याची भाषा आमूलाग्र बदलणार आहे. आज सोमवारपासून तीन ब्रिटिशकालीन फौजदारी कायदे हद्दपार होत असून त्या जागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन नवे कायदे अंमलात येत आहे. यापूर्वी सर्व फौजदारी गुन्हे नोंदवण्यापासून ते त्यांच्या तपास व न्यायालयीन प्रक्रिया नव्या संहितानुसार राबवली जाईल. ब्रिटिशकालीन भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याच्या जागी केंद्राने दोन हजार तेवीसमध्ये तीन नवे फौजदारी कायदे संसदेत मंजूर करून घेतले. नव्या कायद्यात तीन वर्षाचा कालावधी संपूर्ण न्याय प्रक्रिया पूर्ण करण्याची तरतूद आहे. कायद्याच्या पस्तीस कलमांमध्ये न्यायप्रविष्टींसाठी कालावधीचे बंधन दिले आहे. फौजदारी खटल्यांमध्ये युक्तिवाद पूर्ण झाल्यावर एक ते दीड महिन्याच्या कालावधीत निर्णय सुनावणीची तरतूद आहे. न्यायालयात पहिल्या सुनावणीनंतर साठ दिवसाच्या आत आरोपपत्र दाखल करणे बंधनकारक आहे. संघटित गुन्हेगारी, झुंडबळी, दहशतवाद याची स्पष्ट परिभाषा करण्यात आलेली आहे. नव्या कायद्यात साक्षीदार संरक्षण योजनेचाही समावेश आहे. फरार गुन्हेगारांची देशांतर्गत आणि देशाबाहेरील संपत्ती जप्त करण्यात नव्या कायद्यात उल्लेख आहे. भारतीय न्यायसंहितेत महिला आणि बालकांवर गुन्ह्यांबाबत नवीन तरतुदी आहेत. महिला गुन्हेगारांच्या तपास प्रक्रियेसाठी स्पष्ट निर्देश दिले आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात जिप्सी चालकाच्या शर्टात साप निघाला. सुदैवाने तो बिनविषारी साप असल्याने जिप्सी चालकाला जीव वाचला, अन्यथा अनर्थ झाला असता. जिप्सी चालक प्रमोद गायधने हे शनिवारी सकाळी सफारीसाठी तयारी करत होते. तयारी करताना शर्ट घातल्यावर त्यांना शर्टाच्या आत काहीतरी वळवळ जाणवली. त्यांना वाटले शर्टात आता काहीतरी दोरी किंवा अन्य काही फसले असावे. मात्र त्यांनी बघितले असता तिथे मोठा साप त्यांना दिसला. साप दिसताच गायधने यांनी बोबडी वळली. त्यांनी का कशीतरी हिंमत केली व सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र साप काही केल्या बाहेर निघत नव्हता. त्याचवेळी सुदैवाने तिथे स्वर्णा चक्रवर्ती हे सरपटणाऱ्या प्राण्यांचे तज्ज्ञ जवळपास उभे होते. त्यावेळी त्यांना बोलावण्यात आले. त्यांनी बघितले असता साप होता. त्यांनी साप काढण्याच्या काठीने अगदी अलगद सापाला शर्टाच्या बाहेर काढले. शर्टात असलेला साप मांजरे हा बिनविषारी साप असल्याचं स्पष्ट झालं आहे.
घरात अन्य भावंडांप्रमाणे समान वागणूक मिळत नसल्याने चिडलेल्या मुलाने आई व मोठ्या भावाशी वाद घातला. या वादातून मोठ्या भावाने आईच्या मदतीने लहान भावाचा गळा आवरून खून केला. प्रयाग उर्फ बंटी गौर असे मृतकाचे नाव आहे. ही घटना जरीपटका पोलीस ठाण्यात. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी गौर आणि मुलगा प्रशांत गौर आणि मुलगा प्रभात गौर यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविला आहे. न्यायालयाने मायलेकाला कारागृहात पाठविले आहे. विधान परिषदेची निवडणूक पुढील महिन्यात होत असून भाजपचे उमेदवार पाच जागांवर निवडून येतील. या जागांवर उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या. पक्षश्रेष्ठींच्या शिफारस करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून विचारविनिमय सुरू होते. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षण वादाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्यासह दानवे, फुके, हर्षवर्धन पाटील आदी नेत्यांच्या वारंवार विचारविनिमय केला जात होता. त्यानुसार आज उमेदवारीची जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार पंकजा मुंडे, योगेश तिलेकर, डॉक्टर परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सुरगाव उमरेड तहसीलमध्ये प्रस्तावित कत्तलखान्याच्या विरोधात वारकरी रस्त्यावर उतरले आहे. आज सोमवारी परिसरातील नागरिक आणि वारकरी लोकांनी दिंडी काढून आपला रोष व्यक्त केला. यावेळी पंचगाव येथे आंदोलनकर्त्या वारकऱ्यांनी दिंडी काढून हायवे देखील जाम केला होता.